फुलंब्री शहरात महात्मा फुले मुख्य चौकातील महामार्गावर फळ विक्रेत्यांच्या असलेल्या हातगाड्या, चहाचे स्टॉल पोलीस प्रशासन व नगरपंचायत एक्शन मोडमध्ये येताच मागे सरल्या असून याबद्दल पोलीस निरीक्षक संजय सहाणे व नगरपंचायतचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
फुलंब्री शहरातील महात्मा फुले मुख्य चौकातील महामार्गावर फळ विक्रेत्यांच्या असलेल्या हातगाड्या, चहाचे स्टॉल पोलीस प्रशासन व नगर पंचायत एक्शन मोडमध्ये येताच मागे सरल्या असून याबद्दल पोलीस निरीक्षक संजय सहाणे व नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून फुलंब्री येथील महात्मा फुले चौक परिसरात मोठ्या प्रमाणात फळ विक्रेत्यांनी हातगाड्या मुख्य रस्त्याच्या उभ्या करून आपला व्यवसाय करत होते, तर अनेक हॉटेल चालकांनी मुख्य रस्त्याच्या शेजारी खुर्च्या टाकून आपला व्यवसाय सुरू ठेवला होता. तर खुलताबाद रस्त्यावरील वाहनधारकांना मुख्य रस्त्याच्या पार्किंग केली होती. यामुळे महामार्गावर नेहमीच तासनतास वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असायच्या. फुलंब्री शहरातील मुख्य चौकात आले की वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. बऱ्याच वेळा ही रस्त्यालगतची असलेली अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न देखील केला. त्यांना नगरपंचायत व पोलीस प्रशासनातर्फे सूचना देखील देण्यात आल्या, मात्र फळ विक्रेते हे आपल्या गाड्या मागे घेण्यास तयार नव्हते. शेवटी सत्तावीस तारखेला नगरपंचायतीने मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव व पोलीस निरीक्षक संजय सहाणे हे आपल्या फौजफाट्यासह ॲक्शन मोडमध्ये येत अतिक्रमण काढण्यासाठी पोहोचले असता अतिक्रमण करणाऱ्यांची तारांबळ उडाली. पोलिसांनी व नगरपंचायत अधिकारी यांनी सर्वांना सक्तीच्या सूचना केल्या व यानंतर जर महामार्गावर तुमची अडचण निर्माण झाली तर त्या परिस्थितीत गाड्या जमा करण्यात येतील असे यावेळी त्यांना सांगण्यात आले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.